सिटी कोतवाली पोलिसांनी दुचाकी चोरी प्रकरणातील आरोपीला अटक करून चोरी गेलेली दुचाकी हस्तगत केली आहे. पोलिसांच्या गुप्त माहितीवरून केलेल्या कारवाईत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून तपासाची दिशा पुढे स्पष्ट होत आहे. अकोला शहरातील सिटी कोतवाली पोलिसांनी दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात मोठी यशस्वी कारवाई केली आहे. ही घटना वीस मे दोन हजार पंचवीस रोजी घडली होती, जेव्हा फिर्यादी मुख्तार खान इस्माईल खान, वय चोपन्न वर्षे, राहणार हुमायून रोड, बैदपुरा, अकोला यांनी तक्रार दाखल केली होती की त्यांच्या घरासमोर उभी असलेली पांढऱ्या रंगाची मोटारसायकल अंदाजे साठ हजार रुपये किमतीची अज्ञात व्यक्तीने चोरली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल केला. प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत सिटी कोतवाली पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. तपासादरम्यान पोलीस पथकाला गुप्त माहिती मिळाली, ज्यावरून सय्यद असलम सय्यद रफिक, वय तीस वर्षे, राहणार बैदपुरा, अकोला यांच्यावर संशय घेतला गेला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्याकडून चोरी गेलेली मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय गवई यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेंद्र बहादूरकर, अंमलदार अश्विन शिरसाट, ख्वाजा शेख, अजय भटकर, किशोर येवले, निलेश बुंदे आणि शैलेश घुगे यांनी संयुक्तपणे केली. या कारवाईमुळे बैदपुरा परिसरात काहीसा दिलासा मिळाला असून पोलिसांच्या तत्परतेचे नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. सध्या आरोपीकडून आणखी चोरीची माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे.